पैशाची अडचण आल्याने मध्यस्थी मार्फत सोनई येथील गाळे गहाण ठेवले होते गहाण ठेवलेले गाळे ताब्यात घेण्यासाठी गेलो असता अशोक कुसळकर आणि संदीप कुसळकर यांनी वर्तमानपत्रात खोट्या बातम्या देऊन बदनामी करून जिवे मारण्याची धमकी दिली या संदर्भात अनिल आवटी यांनी वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडे तक्रारी अर्ज देऊन देखील कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही त्यामुळे अनिल आवटी यांनी पुन्हा आज दिनांक एकोणतीस जुलै दोन रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटून समक्ष निवेदन दिले असून येत्या आठ दिवसात योग्य ती कारवाई झाली नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा अनिल आवटी यांनी निवेदनाद्वारे दिला आहे मी एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे दि की माझी जे सोनई येथील गाळे आहे या गाळ्याच्या संदर्भात श्री अशोक जगन्नाथ पुसळकर यांनी माझे गाळे अडपण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे त्यामध्ये त्यांची मुलं गणेश अशोक कुसळकर संदीप अशोक कुसळकर ज गंगाधर अशोक कुसळकर बापू अशोक कुसळकर सागर अशोक कुसळकर आणि त्यांचा मित्र अनिल निमशे असे पाच सहा जणांनी मला गाळ्याचा व्यवहार सामोच्चाराने मिटवण्यासाठी बोलावलं आणि दमदाटी केली आणि तुला आम्ही गाळे देणार नाही तू पुन्हा इकडे येऊ नको दमदाटी करून मला जिवे मारण्याची धमकी दिली माझ्याकडे बंदूक असली जी वल्गना केली आणि त्या बंदुकीने तुला संपवून टाकील अशा प्रकारची भाषा वापरली आणि यामुळे माझ्या जीवितला धोका निर्माण झालेला असल्यामुळे मी आत्ताच एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की मला स माझ्या गाळ्याच्या संदर्भात न्याय मिळावा आणि न्याय न मिळाल्यास मी दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा पंचेचाळीस वाजता आधी एस पी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा या निवेदनातून मी दिलेला आहे तरी मला माझ्या गाळ्याच्या संदर्भात योग्य तो न्याय मिळावा आणि पोलीस सोनई पोलीस स्टेशनकडून संदर्भात योग्य ती कारवाई व्हावी अशी मी या, या निवेदनात विनंती केलेली आहे आणि त्यांच्या संदर्भात दोन हजार तीन साली मी पाराजी कोले यांच्याकडून यांच्या मध्यस्थीने अशोक जगन्नाथ कुसळकर यांच्याकडनं पन्नास हजार रुपये घेतले त्यानंतर पुन्हा पंचवीस हजार रुपये घेतले परंतु पहिले म्हणजे पन्नास हजार रुपये घेतले होते ते मी स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेले होते या लोकांनी त्या पन्नासशे नव्वद हजार असे जो खाडाखोड करून पन्नासचे नव्वद हजार केले आणि मला या गाळ्याच्या संदर्भात फसवण्याचा प्रयत्न केला शिवाय सावकारी पद्धतीने मला माझ्याकडून त्यांनी अठरा लाख रुपयाची मागणी केली मी गाळे मागण्यास गेलो असता वेळोवेळी धमकावण्याचा प्रयत्न केला गेला इकडे येऊ नको अशा प्रकारची वल्गना केली गेली आणि विशेष म्हणजे माझे हे जे गाळे होते ते पक्के वीत बांधकामामधील गाळे होते हे सगळे गाळे त्यांनी जवळ दुस्त करून त्या ठिकाणी पत्र्याचं शेड उभारून मिठाईचा व्यवसाय सुरू केलेला आहे तरी मला या संदर्भात न्याय मिळावा आणि तो न्याय हा न्याय मिळण्यासाठी मी विनंती आत्ताच निवेदन दिलेलं आहे संदीप अशोक कुसळकर हा मूळ गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर सोनई पोलीस स्टेशनला बऱ्याच गुन्ह्यांची नोंद आहे आणि यामध्ये आज तो उपोषणाला बसलेला आहे उपोषणाला बसण्यामागील त्याचं मूळ कारण हे वैयक्तिक स्वार्थ आहे त्यासाठी त्याने प्रशासनावर सुद्धा फुटे आरोप केलेले आहेत आणि या आरोपांमुळे माझं मूळ जी मागणी आहे गाळ्यांची ती बाजूला ठेवून त्याने या सगळ्या प्रकाराला वेगळे वळण दिलेले आहे आणि त्यामुळे त्या गुंड प्रवृत्तीच्या अशोक कुसळकर यांना योग्य ती कारवाई त्यांच्यावर करून मला योग्य न्याय मिळवून देण्यात यावा अशी viên đăng ký